नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आहे रक्षाबंधन आणि माझ्या सगळ्या बहीण आणि भावांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. दिवसाची सुरुवात छान अशा देवपूजेने केली आणि आज माझे दोन्ही भाऊ येणार होते, तर त्यांच्यासाठी मला स्वयंपाक बनवायचा होता. शुभमचं एक्स्ट्रा लेक्चर असल्यामुळे त्याला आणि सूरजला जॉब असल्यामुळे लगेच जायचं होतं, त्यामुळे थोडी सकाळी गडबडच होती. आता इथे देवपूजा झाली, देवाला नमस्कार केला आणि त्याच्यानंतर तुळशीला पाणी घालून घेतलं. आज रक्षाबंधन असल्यामुळे चांगल्या आणि वाईट दोन्ही आठवणी सकाळपासून माझ्या मनात घोळत होत्या. चांगल्या आठवणी म्हणजे जसं माझं लग्न ठरलंय त्या दिवसापासून माझे मोठे दीर त्यांना मी नेहमीच दरवर्षी राखी बांधते आणि ती पण राखी बांधायची म्हणून नाही बांधत. माझ्या बाबतीत मोठ्या भावाची जी पण काही कर्तव्य आहेत ती सगळी त्यांनी पार पाडलीत. आणि वैभव भैया, विक्रम भैयाला पण दरवर्षी मी राखी बांधते. पण या पण यावेळी मी जेव्हा गावाला गेले होते ना त्यावेळेस शिरूभाऊसाठी, विक्रम भैयासाठी, वैभव भैयासाठी आणि भैयांसाठी, जयंत दादांसाठी पण राखी ठेवून आले होते. आणि दुसरी वाईट आठवण म्हणजे मला एक सख्खा मोठा भाऊ होता जो माझ्या लग्नाच्या दोन वर्षाआधीच आम्हाला सोडून गेला आणि आज सकाळपासून त्याची पण खूप आठवण होत होती. लहान असताना आम्ही रक्षाबंधन दिवशी पण भांडणं करायचो, का तर ना मला वाकडा वडला, असा वडला, तसा वडला, त्याच्यावरून पण आमची भांडणं आणि रुसफुस फुगाफुगी असायची. पण काय करणार, जी गोष्ट आपल्या प्रारब्धात लिहिली ना ती आपल्याला फेस करून पुढे जावंच लागते. तर सूरज शुभम यायची वेळ झाली होती आणि आता इकडे गुलाबजामुन, वांग बटाट्याची रस्सा भाजी बनवली होती मी. तसं तर मला छोले बनवायचे होते पण मी छोले भिजत टाकायला विसरले होते. आज नारळी भात बनवला होता, मी पहिल्यांदाच ट्राय केला होता पण खूप छान झाला होता. सूरज शुभमला पण खूप आवडला. सूरज शुभम म्हणजे माझी मावशी आहे, इथं पुण्यामध्ये चिंचवडमध्ये राहते. तर त्यांची तिची दोन मुलं म्हणजे माझे दोघे मावस भाऊ आणि ते दोघं पण माझ्यापेक्षा खूप लहान आहेत. आणि मावशी पहिल्यापासूनच पुण्यामध्ये असल्यामुळे आणि आम्ही गावाला असायचो, जेव्हा आम्हाला समजायचं मावशी गावाला येणार आहे त्यावेळेस आम्ही दिवस मोजत बसायचो, कारण सूरज शुभमची आम्हाला खूप आठवण यायची. आणि पूर्वी काही सारखं जाणं येणं नसायचं, जेव्हा ते सुट्टीला येतील ना तेव्हाच आमची भेट व्हायची. आता कसं ते पण मोठे झालेत आणि आता मी पण पुण्यात आहे, त्यामुळे सारखी भेट होते आमची. आणि आता इथे सगळ्यात आधी जेवण वाढून घेतलं आणि आम्ही जेवण झाल्यानंतरच मग राखी बांधून घेतली, कारण परत उशीर झाला असता त्यांना त्यांना जायची गडबड होती. आणि नॉर्मल असं पण मी माझ्या मम्मी पप्पांपेक्षा पण मावशीची खूप लाडकी आहे बरं का, म्हणूनच बहुतेक मी मावशीच्या जवळ इथं पुण्यात आले. हो तर आता यांचं इथं जेवण होत आले आणि मी म्हटलं पाटाभोवती साधी सिंपल का होईना रांगोळी काढून घ्यावी. रांगोळी काढली आणि त्याच्यानंतर औक्षण करायला सुरुवात केली. सगळ्यात आधी सूरजला औक्षण करून घेतलं. सूरज माझ्या लग्नात चौथी पाचवीला होता ना, आता तो एवढा मोठा झालाय. आणि जसं म्हणतात ना, मोठी बहीण नेहमी छोट्या भावांवर आईसारखं प्रेम करते, तसंच माझं काहीसं आहे. जसं मला आयुषवर माझा जितका जीव आहे ना तेवढाच माझा या दोन्ही भावांवर पण जीव आहे.
आता शुभमचं म्हणायला गेलं तर शुभम आणि मी खाण्यापिण्याच्या सवयी आमच्या ज्या आहेत ना त्या सेम आहेत दोघांच्या. तर इथे मी औक्षण करून घेतलं शुभमला. आणि त्याच्यानंतर गावाकडून ताईंनी यांच्यासाठी आणि आयुषसाठी राखी पाठवली होती, तर ती राखी पण मी यांना बांधून घेतली. तसं दरवर्षी ताई यांना राखी बांधते, पण यावेळेस आम्ही इकडं असल्यामुळे ना ताईनं कुरिअरनी पाठवून दिली होती राखी. आणि आयुषसाठी पण आस्थाकडून म्हणून राखी पाठवून दिली होती. आणि माझ्या ननंदबाई म्हणजे पिंकू वहिनीनी पण राखी पाठवली होती यांच्यासाठी, मग ती पण मी राखी यांना बांधून घेतली. त्याच्यानंतर औक्षण केलं आणि मग नंतर आयुषला पण राखी बांधून घेतली. पण आयुषचं असं होतं की तुझ्या ताटामध्ये जे पैसे आहेत ना ओवाळणीचे ते सगळे मम्मा मला दे, मला पिगी बँकमध्ये टाकायचे आहेत आणि तरच मी तुझ्याकडनं औक्षण करून घेतो. आणि माझे पैसे ओवाळणीचे स्वतः घेऊन त्यातले शंभर रुपये मला परत ओवाळणी म्हणून टाकले आणि ते पण मम्मा मला परत दे. तर इथं आयुषला पण राखी बांधून घेतली मी. परत राखी बांधताना पण हे जे चॉईस होते, असले नको तसली नको, जे हवी ते बांध, मग त्याला जे आवडते ना तीच राखी मी त्याला बांधली. आणि दरवर्षी ना जेव्हा आम्ही इकडं पुण्यामध्ये असतो ना त्यावेळी आयुषची मैत्रीण आहे स्पृहा म्हणून, तर स्पृहा दरवर्षी आयुषला राखी बांधते. यावेळीही ती गावाला गेली पण ती सांगून गेली आयुषला, तुझ्यासाठी मी स्पायडरमॅनची राखी आणली आणि लाईटची पण राखी आणली, तर मी आली की तुला बांधते म्हणून. आयुष पण त्याच आशेवर बसलाय की ती येईल आणि ह्याला राखी बांधेल. आणि आयुषसाठी वेदून पण राखी पाठवली होती बरं का. आता मी जेव्हा गावाला गेले होते ना त्यावेळेस माझ्याजवळ आयुषसाठी राखी दिली होती वेदूने बांधण्यासाठी. आणि तर आयुष पण खूप मिस करत होता आस्था, वेदू आणि स्पृहा तिघींना पण. या तिघी ह्याच्या बहिणी आहेत आणि त्या दरवर्षी याला राखी बांधतात. आता सूरज आणि शुभम निघाले होते आणि आयुष आयुषला म्हणत होते तू चल आमच्यासोबत म्हणून, तर त्याला यायचं नव्हतं, त्याला स्पृहाच्या बाळाकडे जायचं होतं. म्हणजे स्पृहाचा छोटा भाऊ आहे, त्यांच्या घरी छोटंसं बाळ आहे, त्याच्याकडे खेळायला जायचं होतं. आणि आता सूरज आणि शुभम निघालेत.
हा हा चालेल.
ताट मोकळं ठेवायचं नाही म्हणून सूरजने आणि शुभमने मला ओवाळणी टाकली होती, पण ते दोघं त्यांच्या चॉईसच्या साड्या घेऊन आले होते माझ्यासाठी, तर ते मी दाखवते.
पोचल्यावर फोन कर शुभम.
ही एक साडी आहे, स्टोन वर्कची आहे, खूप छान आहे. आणि ही एक मोराची डिझाईन आहे याच्यावरती. ब्लाऊज रेडी केली की मी तुम्हाला नक्की दाखवेल.
काय चाललंय आयुष?
आता मामा गेल्यानंतर हे पैसे खिशात भरायचं चालू आहे.
होय, काय चाललंय? पैसे बस ना ते. ए, माझे पैसे आहेत आयुष, ते मला दिलेत मामांनी. अरे मला दिलेत तर गुडलकमध्ये घालायचेत. पण तू तुझ्या काकाकडनं घे, तू मा माझे नको घेऊ पैसे, ती माझे पैसे.
अरे आमचं असं झालंय रक्षाबंधन सेलिब्रेट. सूरज शुभमला एक्स्ट्रा लेक्चर असल्यामुळे ती कॉलेजला निघून गेले. आणि आजचा हा व्हिडिओ छोटासा तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.